भारतानं पाकिस्तानला मोठा दणका दिलाय. भारताकडून पाकिस्तानसोबतचा व्यापार बंद करण्यात आलाय. तर आताची सर्वात मोठी बातमी आपण बघतोय, भारतानं पाकिस्तानला आणखी एक मोठा दणका दिलेला आहे. भारताकडून पाकिस्तानसोबतचा व्यापार बंद करण्यात आलाय. तर ज्यावेळेस पहलगाम हल्ला झालेला होता, या हल्ल्यानंतर भारतानं आक्रमक भूमिका घेत पाकिस्तानसोबत असलेले अनेक व्यवहार बंद केलेले होते. पाकिस्तानवर अनेक निर्बंध देखील आणलेले होते आणि त्यातच आता भारताकडून पाकिस्तानसोबतचा व्यापार देखील बंद करण्यात आलाय. भारतानं आणखी एक मोठा दणका पाकिस्तानला दिलेला आहे. तर आधी सिंधू पाणी करार हा रद्द केल्यानंतर पाकिस्तानची घुसमट होती आपण पाहतोय. पाकिस्तानकडून अनेक इशारे देखील दिले जात आहेत. जर पाणी कमी केले तर आम्ही हल्ले करू असे इशारे दिले जातात आणि त्यातच भारतानं पाकिस्तानला आणखी एक मोठा दणका दिलेला आहे. भारताकडून पाकिस्तानसोबतचा व्यापार हा बंद करण्यात आलेला आहे. त्यामुळे या निर्णयानंतर आता पाकिस्तानकडून काय समोरून इशारा दिले जातात हे पाहावं लागणार आहे. गेल्या काही दिवसांमध्ये भारत आणि पाकिस्तानमधील तणाव हा दिवसेंदिवस वाढत चाललेला आहे. पहलगाम दहशतवादी हल्ल्यानंतर भारतानं आक्रमक भूमिका घेतलेली आहे. या संदर्भात अधिकची माहिती घेणार आहोत आमचे प्रतिनिधी उर्वशी खोना आपल्यासोबत जोडल्या गेल्या आहेत. उर्वशी, भारतानं आणखी एक मोठा दणका पाकिस्तानला दिलाय. भारतानं पाकिस्तानसोबतचा व्यापार बंद केलेला आहे. काय अधिकचे तपशील आहेत?
2 मे 2025 रोजी केंद्र सरकारने परराष्ट्र व्यापार धोरण 2023 अंतर्गत जे आहे जाहीर केलं आहे की पाकिस्तानमधून येणाऱ्या सर्व वस्तूंवर, जे सगळे वाहन आहे त्याच्यावर आयात आणि निर्यात या सगळ्यांवर तत्काळ बंदी घातली आहे. राष्ट्रीय सुरक्षे आणि सार्वजनिक धोरणाच्या हिताला घेऊन हा कॉल घेतला गेला आहे. आपल्याला माहिती आहे, वेगवेगळ्या लेवलवर ऑलरेडी भारत जे आहे पाकिस्तान बरोबर व्यापारांमध्ये किंवा दुसऱ्या दुसऱ्या लेवलवरती बंदी घातली आहे. मग ते डिजिटल स्ट्राईक म्हणा किंवा आता असा इम्पोर्ट आणि एक्सपोर्टचा हा एक कॉल म्हणा. 2 मे 2025 पासून भारत केंद्रीय सरकारने जे आहे हा निर्णय घेतलाय. म्हणजे आता पाकिस्तान बरोबर कोणताही इम्पोर्ट एक्सपोर्ट किंवा त्यांच्या वाहतुकांवरती पण एकदम बंदी घातली आहे असं समजून येत आहे.
उर्वशी, आपण बघितले पाकिस्तानकडून याआधीपासूनच आता इशारे दिले जातात. पाकिस्तान बिथरलेला आहे. आता पुन्हा एकदा भारतानं हा जो निर्णय घेतलेला आहे त्याच्यावर पाकिस्तानकडून कशा प्रतिक्रिया येऊ शकतात?
पाकिस्तान विखरलेला तर आहेच आणि रोज वेगळ्या वेगळ्या लेवलवर आपण बघतो, मग ते सीज फायर व्हायोलेशन असेल किंवा वेगवेगळ्या लेवलवर आरोप करतोय भारतावर. पण भारताकडे एकदम असे स्ट्रॉंग एव्हिडन्सेस आहेत. पहलगाम अटॅक म्हणा किंवा दुसरा ज्या प्रकाराने पाकिस्तान आता कॉल घेतोय, पण आता पाकिस्तानमधून थेट अप्रत्यक्षपणे किंवा थेट जेही निर्यात होणाऱ्या वस्तू आहेत किंवा वाहतुकी आहे त्याच्यावर तत्काळ बंदी घालू आहे आणि ह्याच्याने इकॉनॉमिकली जे आहे पाकिस्तानवर खूप मोठा प्रेशर पडणार आहे. ऑलरेडी आपण बघतो आहे की वेगवेगळ्या तिथे क्रायसिस चालू आहे, त्याच ह्याच्यात हा एक मोठा फटका पाकिस्तानला बसणार आहे.
नक्कीच उर्वशी, धन्यवाद तुम्ही दिलेल्या सविस्तर माहितीसाठी. तर भारतानं पाकिस्तानला हा मोठा दणका दिलेला आहे. भारतानं पाकिस्तानसोबतचे सर्व व्यापार हे बंद केलेले आहेत.
Zee 24 Taas.